हजारो भाविकांचा श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूर इथल्या नागदैवत ज्योतिर्लिंगाची नागपंचमी यात्रा जोतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावून दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेनिमित्त सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आलं. भुदरगड तालुक्यातील वाघापूर इथं नागदैवत ज्योतिर्लिंग देवस्थान हे प्राचीन काळातील आहे. नागपंचमीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून हजारो भाविक येतात. पहाटे पाच वाजता महाआरती झाल्यानंतर मानाची नागमूर्ती गोपाळा कुंभार यांच्या घरातून ज्योतिर्लिंगाच्या प्रांगणात वाद्याच्या गजरात आणण्यात आली. महिलांनी मातीच्या नागदेवतेची मनोभावे पूजा केली. नागमूर्तीवर दूध आणि लाह्या वाहण्यात आल्या. वाघापूर हे गाव केदारलिंगामुळे नावारूपाला आलंय. सर्प मारू नका, तो शेतकऱ्यांचा मित्र आहे असा संदेश देण्यासाठी वनविभागाच्या वतीनं आवाहन करण्यात येत होतं. यात्रा काळात नारळ, साखर, कापूर, हॉटेल, लहान मुलांची खेळणी विक्रेते आणि खाद्य विक्रेत्यांची लाखो रुपयांची उलाढाल झाली. यात्रा काळात भाविकांना ये जा करताना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी देवस्थान समितीनं कूर वाघापूर मार्गे आदमापूर मुदाळतिट्टा अशी एकेरी वाहतूक सुरू ठेवली होती. पावसानं उघडीप दिल्यानं भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी काही महिलांच्या दागिन्यांवर डल्ला मारला. यात्रेसाठी Kolhapur, गारगोटी, राधानगरी, कागल बस स्थानकातून खास एस टी बसेसची सोय केली होती. यात्रा काळात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भुदरगड पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.